सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
वनवासी कल्याण आश्रम विक्रमगड येथे माजी विद्यार्थ्यांचे संमेलन दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी भरविण्यात आले होते. या संमेलनात माजी विद्यार्थ्यांसह माजी खेळाडू विद्यार्थ्यांचेही सत्कार करण्यात आले. तसेच संमेलनानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांना आपल्या बालपणातील आपल्या आठवणींचा उजाळा मिळाला. लहानपणातील आठवणीत माजी विद्यार्थी रमून गेल्याचे चित्र दिसत होते. या कार्यक्रमाचे आयोजक विष्णू सुरम, कोकण प्रांत अध्यक्ष प्रदीप पाटील, कोकण प्रांत संघटक मंत्री रावसाहेब सोनोने, माजी कल्याण आश्रम विद्यार्थी संपर्क प्रमुख माजी विद्यार्थी रमेश मोकाशी यांच्यासह विविध माजी विद्यार्थी मान्यवर उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रंगरेज, विक्रमगड.
स्कूल आणि जसं आता आश्रमशाळा किंवा अनेक चांगले संस्कार आणि तीनही केंद्राचं संमेलन आणि ते संमेलन या ठिकाणी केंद्राचा माजी विद्यार्थी साधारणतः एकोणीस.
बसलेले सर्व अधिकारीगण आणि तिन्ही वसतिगृहातून आपण माजी विद्यार्थी ज्या वसतिगृहात राहून काही वर्ष आपण शिकलो असे सर्व माजी विद्यार्थी आणि ज्या आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या.
त्र्याऐंशी साली आपल्या कल्याण आश्रमाच्या सानिध्यात आलो. इथे आल्यानंतर माझ्यावर जे संस्कार झाले ते संस्कार मला आयुष्यभर उपयोगाला आले. मी मुळात मोखाड्यासारख्या हिरवे गावाच्या आपल्या बेरिस्त्या केंद्राजवळचा विद्यार्थी आहे. तिथली परिस्थिती त्यावेळेसची भयान होती. तिथे असताना आपल्या आदिवासी दुर्गम भागामध्ये कोणीही व्यक्ती सरकारी माणूस येत नव्हता. योगायोगाने मला प्रशासकीय सेवेतलं काम करण्याची संधी मिळाली आणि तिथे मी अखंड सर्व्हिस जव्हार, मोखाडा आणि विक्रमगड या भागात केली. आज बत्तीस वर्ष मी बत्तीस वर्ष चार वर्ष बत्तीस वर्ष आणि चार महिने सर्व्हिस करून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निष्कलंकित सेवानिवृत्त झालो आहे. मला एकच समाधान आहे का आपल्या कल कल्याण आश्रमाच्या संस्कारामुळं मला जनतेची सेवा करायला मिळाली, त्याच्यात मी खूप समाधानी आहे. धन्यवाद. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांना.
आभार.
तर प्रत्येकाला माझं एक वंदन असेल, निवेदन असेल की आपल्या मुलांना शिक्षणासाठी कुठेही पाठवा, पण वनवासी कल्याणाचा आश्रय घेऊन आणि तिथले जे संस्कार आहेत ते नक्कीच मुलांवरती बिंबवा. तर मी जास्त वेळ घेणार नाही, या शब्दावरती क्षमा मागतो.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.